एसटीची कंटेनरला जोरदार धडक, नऊ प्रवासी जखमी. शिर्डीवरून छत्रपती संभाजीनगरला जाणाऱ्या एसटी बसनं पुढे चाललेल्या कंटेनरला जोरदार धडक दिली. या अपघातात एसटी बस चालकासह नऊ प्रवासी जखमी झाल्याची घटना रविवारी दुपारी चार वाजता नगर मनमाड रस्त्यावर कातकडे पेट्रोल पंपासमोर घडली. दरम्यान या अपघातात एक महिला गंभीर जखमी झाली असून सर्व जखमींना रुग्णवाहिकेतून एच जे एस रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. जखमी झालेल्यांमध्ये सुनीता सचिन लुनवाल वैजापूर, सुमन कारभारी पठारे वैजापूर, आरती कारभारी पठारे वैजापूर, कल्याण किसन शहारे शिवरबंगला, आशा विलास गायकवाड शिवराई, आशाबाई रामदास राजपूत शिर्डी, शांताबाई भागवत इंगळे निमगाव, कांताबाई भागवत इंगळे निमगाव, मंदा दिलीप राजपूत शिर्डी, बस चालक के बी शेटे वैजापूर आगार यांचा समावेश आहे. एवढ्या भयानक अपघातानंतर देव बलवत्तर म्हणून सर्व प्रवासी बचावले. जखमी प्रवाशांना पेट्रोल पंपावरील कर्मचारी मनसेचे सतीश काकडे, अजिंक्य काकडे, बापू काकडे यांच्यासह स्थानिक नागरिकांनी तातडीनं धाव घेत रुग्णालयात उपचारार्थ दाखल केलं. घटनास्थळी तातडीनं कोपरगाव आगाराचे आगार प्रमुख अमोल बनकर, वाहतूक पर्यवेक्षक गिरीश खेमनर, वाहतूक निरीक्षक अमित हपमे, वरिष्ठ लिपिक औदुंबर श्रीगादी आणि शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी दाखल झाले होते. उशिरापर्यंत कोपरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला नव्हता. जखमींना प्रत्येकी एक हजाराची मदत. अपघातात जखमी झालेल्या नऊ प्रवाशांना तातडीनं एस टी प्रशासनाच्या वतीनं आर्थिक मदत म्हणून एक हजार रुपयांची मदत देऊ केल्याची माहिती आगार प्रमुख अमोल बनकर यांनी दिली. या अपघातात आशाबाई विलास गायकवाड या महिलेच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे.